ह्याचं पूर्ण पाणी माझ्या शेतीला लागतंय.
पुढे पुढे.
आता सध्या तुम्ही बघायचं पाणी आहे बागेत.
अरे झालं ना, आता काय करायचं?
काहीच होऊ शकत नाही माझ्या ह्याच्यात, मला चांगलं माहित आहे.
बरोबर
एक मिनिट, त्यासाठी काय करायचं सांगा ना.
किंवा त्या शेतकऱ्याचं पाणी बंद कॅनलला पाणी
काय, काय, काय?
थोडं सावकाश सांगा. काय करायचं सांगा ना तुम्ही.
आता काहीच होणार नाही म्हणतोय, पुन्हा आम्हाला सांगतोय पण म्हणजे नेमकं करायचं
आम्ही कंटाळलो भाऊ, किती वेळा तुमच्याकडे सांगा मला तुम्ही.
नाही, तुम्हाला मदत कशाने होईल?
कंटाळून गेले ते.
जर सलाला फोटो काढून पाठवतो ते.
नाही नाही, माझी एक मिनिट.
फोटो काढून पाठवतो, तुम्हाला सुद्धा फोटो आलाय.
एक मिनिट, तुम्हाला काय केल्याने मदत होईल ते सांगा ना.
आम्हाला
पाणी बंद करायला हे.
पाणी काढून द्यावं लागतंय
पाणी बंद करायला हे.
किती दिवसाला मला शब्द द्या तुम्ही, शब्द द्या.
कुणाचा कॅनल आहे रे?
इरिगेशन अधिकारी वाकडे बोलते साहेब.
थांब ना जरा आता.
आपण मार्ग काढू.
ऐकलं ना तुझं?
मार्ग काढून देतो आपण.
थांब ना आता जरा.
तळ झाले पण या कॅनलला पाणी सुटलेलंच नाही.
थांबा ना जरा. कोण आहे इरिगेशन वाला?
इरिगेशनचे ना तहसीलदार बोला.
मागणं काय करताय? पुढे या ना.
सगळ्याला दादा, सगळ्याला फोटो.
आता थांबाल का आता? आता थांबाल का नाही आता?
तहसीलदार आहेत का? बोला ना, पुढे ना.
का बस, कशासाठी का बसणार मी साहेब? तुम्ही चला माझ्या संग. गाडीवर.
असू दे ना बाबा.
मला सुराला लागते आता सगळं सुराला लागतं. भाऊ, 7 अंगात पाणी आहे.
निघून गेला म्हणजे संपला विषय.
भाऊ आहेत ना, भाऊ बोलायला लागलेत ना, हळूहळू.
कोण आहे इरिगेशन वाला?
तहसीलदार साहेब.
आहे का इथं?
सगळ्याच शेतकऱ्याचा विषय एका ठिकाणी येतो.
वैभव वैभव वैभव.
आता हे सगळे शेतकरी बरोबर आहे.
मान्य आहे की मला, पण तुम्हाला वरच्या शेतकऱ्याला पाणी सोडायला साहेब पण काढून दिलेलं आहे, तुम्ही त्यात पाणी सोडा ना.
जरा एक सेकंद ऐक, मला सगळा विषय माहित आहे. आता काय होतं लाला साहेब, तुम्ही सगळेजण आहे, आता ही पण सगळी वरची शेतकरी आहेत. बरोबर आहे, एक नीट समजून घे.
हा.
आता सगळ्याच शेतकऱ्यांच्या ह्या वादातला विषय आता हे कसा हाताळायचा नीट सांग.
वादातला काही विषय नाही, मी सांगतो तुम्हाला, सांगतो मी काय आहे
त्याच्यातनं चांगला मार्ग काय निघतो?
इरिगेशन बायपास काढून दिलेत पाणी घालवायसाठी, पाणी घालायसाठी.
तू थांब जरा, शांत बस.
थांब, थांब, ए, थांब, थांब.
भाऊ बोलतात.
तुला प्रश्नाचं सोल्युशन पाहिजे का तुला दंगा करायचा एकदा ते
मला दंगा करायचा असतं, मगाच केला असता मी दंगा.
ऐक ऐक ना, ऐक ना, मग आता काय केलं मग? हा, शांततेने सांग मला.
मी कंटाळून गेलो, त्यावेळेस माणूस कंटाळतो, त्यावेळेस त्या गोष्टीला जातो.
ऐक ना. ऐक ना. हो हो, ठीक आहे, ठीक आहे. आताची परिस्थिती आहे.
तुला पाणी कुठं काढून दिल्यावर व्यवस्था होते.
मग ते इरिगेशन बघायचं कुठं काढून द्यायचं, मी कसं सांगणार कुणा शेतात काढून द्यायचं?
हे कॅनल पण आहे.
आहे त्यांचे परदेशी पण आहेत.
परदेशी परदेशीला बोलवा.
या पटकन या लवकर पुढे. अरे गाडींच्या ताफ्या बरोबर आहे ना, तुम्ही असं काय करताय?
आपली वैराग
हिंगणीकडे आम्ही.
किती लांब आहे?
आता लगेच आहे, 5.
हा, हिंगणीकडे आलो.
तिथं आहे आता.
ये वैरागला.
तुम्ही या दोघं या बरोबर, आपण मार्ग काढू.
काय करा,
अधिकारी येतील.
चल ते बागा बघून घेऊ.
इथल्या भागात बहु पाणी साचलेलं आहे.
चला चला.
त्यालाच कळतंय. आपण एक कंटाळा मांडून हो, ते मारून कंटाळा आलेला आहे. शेवटची
.
जातात पुलापर्यंत जातात, व्हायरल नाही जाणार.
कॅन घेऊन येतो, तिथं ओतून घेतो आता.
आता शिस्तीने त्यांच्या बरोबर जावा.
असू दे की, कळायचं कळायचं आता. चाललंय काय कळायचं? ओय, बाकी तुम्ही बोलताय राव तुम्ही. पुढारी आहात तुम्ही. काय विचारा बोलवा ते बघा मी. मला सांगा तुम्ही बी. सगळ्या सांगितलं.
जाऊ दे, काय करायचं करू दे, जाऊ दे, जाऊ दे, काय बघू पुढच्या पुढे. माझी बी काय तुम्ही जावा.
केशव मुगरे, चला म्हणा. केशव
कोण शिंदे?
पिंपरी आहे, ही सगळी गाव आहे. सगळ्या गावामध्ये द्राक्ष.
आता इथं सगळ्या गावात लोक जमलेले. पहिले साहेब.
अशोक संगेकर, अशोक संगेकर.
या पुढे ना. म्हणजे पंचनामे झाले का?
नाही, चालू आहे.
हो हो सगळे.
कृषी अधिकारी कुठे आहे?
आदेश नाहीत.
बोलवायला लागतं काय सारखं?
नाही सर, हे
त्याचं शॉर्ट वास्तव सांगा.
23 तारखेला आणि जामगाव तिथं पहिला पण काल त्यांनी तिथे
4 महिने झालं पाणी, 3 महिने झालं पाणी.
द्राक्षाचा आदेश आहे का?
आहे, फळबागा घेतल्यात सगळ्या.
आता
जसे शेतकरी
नीट नीट उभा राहा.
क्लिअर विषय तुम्हाला तेच तेच पुन्हा पुन्हा सांगतोय. मला शेती सांगितलं, ज्या ज्या पिकाचं नुकसान झाले, द्राक्ष असेल, डाळिंब असो, जे असो, जे पीक असेल, ज्याचं नुकसान झालं त्याला
भाऊ, द्राक्षाचं जे नुकसान झालं ते नजरेनं न दिसणार आहे.
त्याला नियमाप्रमाणे
नाही, ठरलंय करायचं, द्यायचं आणि मदत द्यायचं ठरलंय, त्याची चिंता करू नका.
मी शेतकरी आहे, मी कोण आहे?
तुम्ही पण शेतकरी तर भाऊ, म्हणून तुमच्या पुढे आम्ही व्यथा मांडायला लागलो.
मी तुमच्याकडे मोठा नाही पण छोटा तर शेतकरी आहे ना.
नाही, तुम्ही
वास्तवात काय होतंय की हे न दिसणार आहे दादा, जाकरत आहे नुकसान.
मला मी मी
हे हे नुकसान जाकरत ओपन होणार कधी कटिंग झाल्यावर. तो निकष पुढे लागू नये किंवा शासनाकडनं लादला जाऊ नये, एवढीच सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. हे छाटलेले दिसत नाही. छाटणीचा पिरियड आमचा आता चालू झाला एखादी दुसरी बाग छाटलेली आहे.
होत नाही.
बाबा, तुम्ही नसणारे मुद्दे उपस्थित करून अधिकाऱ्यांना मुद्दे देऊ नका.
नाही दादा, नाही नाही, आम्हीच ऐकलेला विषय.
तुम्हीच मुद्दे देऊ नका अधिकारी.
ठरलंय हो, काळजी करू नका, सांगितलं ना.
आभारी आहे झाल्यावर, आभारी आहे.
आभारी आहे.
तसं होणार नाही हे मुद्दे तुम्ही त्यांना सांगताय, म्हणजे ते त्यांनी पंचनामे करत नाही.
आम्ही नाही सांगत दादा. बघा आता काय बोलू. बोला ना मग. नुसतंच म्हणतोय, नुसतं बोलणार आहे.
बोलून घ्या तेवढं.
हा एक कॅनलचं शेतकऱ्यांनी पाणी पहिलं पुढे येत होतं, जास्त सुटलंय पाणी.
क्षेत्र किती आहे?
नाही, ते इरिगेशन वाल्यांना पाणी काढून द्यावं लागतं.
खरं आहे ना मग.
म्हणजे बेदाणे करतात का?
मार्केटिंग जास्त असतं, एक्सपोर्ट असतं.
स्टोर कुठे करतात?
पंढरपूर, पंढरपूर, बेदाणा पंढरपूर.
आता आपले बाजार केले केले, दोन केले, कोल्ड स्टोरेज, द्राक्ष.
आपल्याकडे केलं ना?
आता यंदा बार्शीचं चालू होतं, वैरागचं चालू होतं.
वर आहे का? पुढे ना?
या 3 वर्षाला अशी काय गोष्टी झाली नाहीतर सगळं इतकं फार श्रीमंत, एक एक अभिमान आहे की 2-2 कोटीचा बंगला कोट कोट बांधलेले आहे. पण अडचण काय झाली, 2-3 वर्ष द्राक्ष तयार
ए मोबाईल.
मागे मागे मागे.
सोडली लागून मोबाईल.
ह्याच्यामुळे ह्याची तर इतकी अडचण आहे. यंदा बघा, 2 महिने झाला रस्ता बंद आहे. पाऊस पडला की 4 दिवस, 8 दिवस वाहतूक बंद. हा. आता तर 12-13 दिवस झाला बघा जायलाच येत. आता ह्याच रोडने जायचं.
रील मास्टर वगैरे आहेत त्या. प्रत्येक गावात आता रील मास्टर आहेत ना. हा.
मध्ये मध्ये.
ऐका की हे रस्ते मला ऑफिसमध्ये सांगा, आपण बसू कसं या
गाडी इकडून जाते. गाडी इकडून जाते.
जात नाही गाडी, बंद आहे रस्ता. 10-12 दिवस झालं बंद.
आता कुठून जाणार?
आता
हा. ए पाण्यातले बाजूला हो म्हणा. ए अरे बाहेर या म्हणा, पाण्यातले बाहेर या. ये बाहेर चल बाहेर. इकडं उभं दिसतंय. हा, ह्या इकडे ये. खालच्याकडे कशाला गेलं तू? जा, गेला इथं तू. ये बाहेर चल लवकर. हा अरे इकडे ये, बाहेर ये मग. बाहेर ये.
आणि बार्शीमध्ये अशा टाईपच्या गरजा अजून कुठे आहेत?
सर, टोटल 26 कॉजवेज आहेत जे दरवर्षी पाण्याखाली जातात. दरवर्षी आणि
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका.
अजून आहेत. आम्हाला शेतात
मांडा की.
जेवणाची याची सगळी अडचण येते.
दादा मागे एक थोडं. थोडं मागे.
आणि आता बी चलत जायला येत नाही, खड्डे पडलेत पुलाला, पुलाचं काम.
पुढे पुढे मागे, थोडं मागे या. बापू बोल.
पुलाची गरज आहे तुम्हाला.
आता सगळं गेलंय बरं का तिथून.
वैरागवरून सोलापूर.
प्राधान्य ह्याला द्यावं लागतं पहिल्यांदा.
येरमाळा वैराग रोड आहे.
द्या की इथं.
इकडे भाऊ.
इकडे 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 बघा. इकडे उभा राहा, पलीकडे उभा राहा, समोरून उभा राहा.
बोनला पुढे, बोनला पुढे.
राहुल सुरोशे.
काय तलाठी उतारे नाहीत का तलाठी? यांना कशाला मागता तुम्ही?
तुमच्याकडे नाही का होता रे?
हा, इकडे बघा समोर.
फोटो इकडे.
हा, इकडे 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 मधले की, मधले बाजूला की.
सर सर इकडे.
इकडे इकडे.
भाऊ भाऊ पुढे या ना, भाऊला या ना म्हणा.
मागणं घे ना.
भाऊ ये तिथे, ये इथे. तुम्हाला ये की जरा.
हो दादा, तुम्ही मागं. भाऊला दिसू द्या की भाऊ दिसत नाही. भाऊला घ्या अलीकडे.
अहो, शेतकऱ्यांचं
दादा, तुम्ही थोडं मागे या. सगळे येतात.
शेतकरी जास्त.
तो मोबाईल घेऊन आ.
जास्त होतं का अजून पाणी? बोला की. किती किती दिवसापासून पाणी आहे? बोला की.
8-15 दिवस पाणीच आहे सारखं.
किती दिवसापासून पाणी आहे पुलावरती?
15 दिवस झाले, 15.
आणि किती होती पाण्याची पातळी, किती होती?
पातळी 10 फूट, 10 फूट होती.
10 फूट होती. 10 फूट उंचीवरती पाणी होतं. मग पाणी असताना मग इथनं जाण्या येण्याची कशी?
येणे जाणं बंद आहे 15 दिवस पूर्ण. हिंगणी वायरा पूर्ण संपर्क बंद आहे.
बरं, मग तुम्हाला जर कुठं दवाखान्यामध्ये किंवा कुठं जायचं म्हणलं तर काय व्यवस्था?
आम्हाला पर्याय
आमचं जेवण म्हणलं तर का नाही, जामगाव, उपळे, हळदुगे, नांदणी, कानगाव, टोंगावून पुन्हा इकडे डबा आणावं लागतो.
हा. बरं, जेवणासाठी.
जेवणासाठी.
मग इमर्जन्सीला काही दवाखाना असेल किंवा काही अडचण असेल तर काय करता?
बार्शीला जावं लागतं उलट.
पण कुठून जायचं? पण त्याला बार्शीला जाण्यासाठी रस्ता आहे इकडून मळेगाव मार्गे.
इकडे असलं तर मळेगाव, तिकडे म्हणलं तर वायराला जावं लागतं.
बर.
बंद पडली.
आता काही पुलाची, आता आज पालकमंत्री आले होते, पुलाची मागणी केली का तुम्ही?
पहिली त्यांची हे काय केलं, पण मागणी केली.
आता मागणी काय विचारू?
पण त्यांनी काय केलं आम्हाला कळू शकलो नाही.
बर.
पण हाईट वाढवा, कमानीचं करा.
हा.
हे नळ्याचं ऐका की, नळ्याचं एसीच होत नाही.
हा. हा.
मागं पोरा येते तळ्याचा, वर पाऊस पडला आज, पाट पाणी येतं इकडं. अवध पाणी पाट.
पाट.
आता तुम्ही काय म्हणतो, पाऊस पडला रात्री, पाणी सकाळी पाट येतं इकडं.
हा.
त्यामुळे जीवन निष्कळीत इथलं.
बर.
नाही, सांगायचं म्हणजे
शाळेच्या मुलांची हा.
शाळेच्या लेकराचं आहे. पण अशा अडचण आहे.
शाळाच बंद आहे, जाता येताच येत नाही.
उघड आहे, पाणी नाही. फुगारा कवा संपतो 2 दिवसांनी.
त्याच्यामुळे पुलाचं काम
रात्री पाऊस पडला का 12 1 वाजता पाट पाणी येतं, कवा कवा 9 वाजता येते, इथं जाता येत नाही.
17-18 फूट पाणी राहते ह्याच्यावर या पुलावर.
पुलाच्या वरती.
आहे का? तिकडं आहे का? पोरं माणसं आहे का? ते पोरं पोरं आहे.
साधारण 1 किलोमीटर.
फक्त कमानीचं पुल ही मागणी आहे पहिली, पण त्यांनी नळ टाकले ते एवढंच आहे.
बाकी खेड्याची पण आमची पाच सहा खेडी
आणि आमच्या शेती पण इकडल्या साईडला आहे, आम्ही इकडे राहतोय. फवारणी वगैरे द्राक्षाची करायची म्हणजे जाता येत नाही पलीकडे.
सांगायचं म्हणजे पाणी गाड्या उभा होतो, तिथवर पाणी.
त्यामुळे पिकांचं नुकसान होतंय.
पिकांचं नुकसान होतंय आणि डावण्यासारखं रोग वगैरे द्राक्षावर येते. रोज फवारणी तर करावी लागते.
तिथवर पाणी आहे त्या तिथवर पाणी असं, मग इथनं कुठं जायचं? हे सगळं गावान हे हायवे तर बाहेर नेलेली राहिली आणि ह्या काय उपसा कुठं गेला वाहून ही शेंडी.
त्या डिजिटल
तेव्हा ती शेंडी आहे ना, तिथं पाणी होतं तिची परवा मध्ये आली का तेव्हा ती शेंडी वाहून गेली, तेव्हा तेवढं पाणी. मग असं झालंय शाळा तर नाही शेतकऱ्याला बी चांगलं नाही पडेल आलं. आता मी उपाशी चार.